नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी हा भारतीय महिलांचा सगळ्यात आवडता आणि लाडका असा कपड्यांचा प्रकार आहे. साडी नेसणं ही एक कला आहे. कोणत्याही शुभप्रसंगी साडी नेसणे महिलांना सगळ्यात जास्त पसंत असते. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या खास प्रसंगी नेसता येतील अशा सुंदर साडींच्या डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ह्या न्यू पॅटर्नच्या रशियन डोला सिल्क साड्या सध्या फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती अतिशय सुंदर डिझाईन्समध्ये थ्रेडवर्क केल्यामुळे ह्या साड्या रिच आणि रॉयल लुक देतात. जर खास प्रसंगी नेसण्यासाठी काठपदर साडीमध्येच थोडा वेगळ्या पॅटर्न शोधत असाल तर अशा विस्कोस फॅब्रिकच्या सॉफ्ट साड्या नक्कीच निवडू शकता. ह्या साड्या नेसल्यावरती तितक्याच एलिगंट, क्लासिक व रॉयल लुक देतात. सध्या काठपदर साडीमध्ये अशा न्यू क्रेप खाडी सिल्क पट्टू साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी नवीन पॅटर्नची साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा साड्या निवडू शकता. संपूर्ण साडीवरती पोलका जरी विविंग केलेले असून साडीच्या दोन्ही साईडला हेवी लेस बॉर्डर लावलेले आहे, त्यामुळे ही साडी आणखीनच सुंदर आणि उठून दिसते. तसेच या भरजरी साडीवरती रिच एलिगंट असा भरजरी पल्लू असल्यामुळे दिसायला फारच आकर्षक दिसत आहे. खास प्रसंगी जर तुम्ही अशा साड्या नेसला तर साडीमध्ये खूप सुंदर दिसाल. सध्या साड्यांमध्ये हाय डिमांडिंग आहेत त्या म्हणजे डोला सिल्क साड्या. या ब्युटिफुल साडीच्या बॉर्डरला coding sequence work with thread work lace लावल्यामुळे ही साडी खूपच सुंदर आणि आकर्षक दिसते. सध्या साडींना कटवर्क लेस लावलेल्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज पीस दिलेले असून साडीवरती आकर्षक असे फ्लोरल डिझाईन्स पाहायला मिळते. तसेच या साड्यांमध्ये चार ते पाच कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल साडींचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.